डोंबिवली येथे आखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे समाजातील कर्तृत्वान महिलांचा सत्कार. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून सन्मान स्त्री शक्तीचा सोहळा अखिल भारतीय महासंघाच्या ठाणे जिल्हा कमिटी व डोंबिवली शहर कमिटीतर्फे समाजातील नऊ कर्तृत्वान महिलांचा सन्मानपत्र, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. व्यासपीठावर अखिल ब्राह्मण महासंघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष शशांक खेर, टिळकनगर डोंबिवली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार कदम, पोलीस निरीक्षक थोरात, डॉक्टर मानसी करंदीकर गायनाकॉलॉजिस्ट, योग अभ्यास तज्ज्ञ व लेखिका डॉक्टर धनश्री साने, सौ विजयालक्ष्मी बोडस आदी उपस्थित होते. ब्राह्मण महासंघाच्या महिला पदाधिकारी यांनी महिलांचं स्वागत केलं. डॉक्टर धनश्री साने व डॉक्टर मानसी करंदीकर यांच्या हस्ते कर्तृत्वान महिलांचा सन्मान झाला. यामध्ये अनुजा रानडे, प्राची कुलकर्णी, संध्याताई पाटील, वर्तक मॅडम, पोलीस अधिकारी भडकमकर, नेत्रा वैद्य, संगीता रानडे, वृषाली दापके, प्रिया साठे पवार यांचा समावेश होता. डॉक्टर मानसी करंदीकर यांनी महिलांना वयोगटानुसार आजार व काळजी यावर मार्गदर्शन केलं. डॉक्टर धनश्री साने यांनी महिलांना स्वतःसाठी कसं जगायचं, आनंदी कसं ठेवायचं याचं मार्गदर्शन केलं. तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार कदम यांनी महिलांना गुन्हेगारी विषयावर व यात आपण कसं जागरूक राहायचं हे सांगितलं. महासंघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष शशांक खेर यांनी ब्राह्मण महासंघाची उद्दिष्ट व कार्य यांची माहिती दिली. संपूर्ण कार्यक्रम अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या सुजाता वाळुंजकर, अनुजा रानडे, स्मिता श्रीवत्स, विजयालक्ष्मी बोडस, स्मिता डोरले, संगीता मोहरील या प्राची भावे यांनी यशस्वीपणे पार पाडला.
आणि आई बाबा काय करतात? तर त्या मुलांनी वडिलांकडे सही घेण्यासाठी दिवसभर बसून राहिला आणि मग वडिलांनी सही केली, तर त्यात एक कॉलम होता की आई काय करते. तर तो मुलगा असं म्हणाला, वडील त्याचे असं म्हणाले.
महिलांना होणारे रोग. आता रोग असे आहेत की ते डिवाईड करता येतात, क्लासिफाय करता येतात आपल्याला वयाप्रमाणे. लहान वयाच्या मुलींचे, मध्य म्हणजे forty thirty five to forty किंवा रिप्रोडक्टिव्ह एज ग्रुप ज्याला आम्ही म्हणतो. त्याच्यानंतर एक सगळ्या तरुण ज्या असतात साठीच्या पलीकडच्या, त्या सगळ्या तरुण वयोगट असतो. आणि त्याच्यामधला जो आहे, ज्या आम्ही आहोत फॉर्टी फाईव्ह टू सिक्स्टी, त्या आहोत पेरीमेनोपॉझल, सगळ्यात दुर्लक्षित वर्ग. मला वाटतं मॅक्झिमम त्याच वयोगटातल्या बायका आहेत. आणि चाळीस ते पन्नास म्हणजे आजच मी कुठेतरी वागलं वाटलं वाचलं की forties is the worst phase of your life. चला, शाळेत असेपर्यंत, आपण माहेरी असेपर्यंत आपल्याला काही ददात नसते आणि आई असते, त्याच्यामुळे दुसरीकडे कुठे बघायची गरजच पडत नाही, किचनमध्ये एंट्रीच नाही. मला वाटतं म्हणजे मी आज अभिमानाने सांगते की माझी आई टीचर आहे, होती, retired as assistant headmistress, पण.
नंबर ॲड करायचा असेल तो मला पाठवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण लव जिहादवर आणि सायबर क्राईम या गोष्टीवरती आत्ताच मोठा परिसंवाद घेतला. त्याचबरोबर अनेक गोष्टीमध्ये आपण चर्चा परिसंवाद आयोजित करतो, पण प्रॉब्लेम असा आहे की आपल्याकडे येणारी उपस्थिती ही फार कमी असते, कारण लोक यायला मागत नाही किंवा आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. या दोनपैकी काहीतरी होत असेल. आपले पारंपरिक उत्सव तर आपण साजरे करतोच. सगळ्यात महत्त्वाचा उत्सव म्हणजे परशुराम जयंती आणि सावरकर जयंती, या दोन गोष्टी आपण रस्त्यावर साजरे करतो, जेणेकरून आपल्या ब्राह्मण शक्तीचं प्रदर्शन रस्त्यावर.